नमस्कार, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची बातमी भंडारा जिल्ह्यातील पहेला येथून आमची प्रतिनिधी संजीव भांबोरे देतील.
मी संजीव भांबोरे, पत्रकार. पहिल्याकडून जो मशानभूमीकडे जो येणारा रस्ता आहे त्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. आज अंत्यसंस्काराकरता बरेच नागरिक या मशानभूमीच्या रस्त्याकडे जायला येण्याकरता निघाले आणि त्या ठिकाणी अंत्यविधी सुद्धा करत आहेत. तर त्या रस्त्याची दयनीय अत्यंत अवस्था आहे की साधं पायदळ सुद्धा लोकांना जायला बरीच अडचण निर्माण आहे. तर माझ्यासोबत आहेत माजी पंचायत समिती सदस्य अरुणजी गोंडाणे. तर आपण या मशानभूमीच्या रस्त्याबद्दल काय सांगाल?
आज या स्मशानभूमीच्या रस्त्याच्या बाबतीत सांगताना वाईट एवढं वाटते की 21व्या शतकाकडे वाटचाल करत असता आज छोटे छोटे गावं जर बघितलं आपण तर प्रत्येक गावांची अवस्था अशी झालेली आहे की गावापासनं स्मशानभूमीपर्यंत सुंदर असे रोड बनलेत, दुतर्फा झाडं लावण्यात आली, म्हणजे आज प्रगतीपथावर प्रत्येक गाव गाव आहे. परंतु भंडारा जिल्ह्यातील आणि भंडारा तालुक्यातील हा पहिला एक नंबरचं गाव आणि सगळ्यात मोठं ग्रामपंचायत, पहिला जिल्हा परिषद क्षेत्रातलं एवढं मोठं गाव असताना सुद्धा इथलं इन्कम ऑफ सोर्स खूप आहे, बाजारपेठ आहे इथे खूप मोठ्या प्रमाणात. आणि माझ्या माहितीप्रमाणे तरी मी 1992 ते 97ला जेव्हा पंचायत समितीला सदस्य असताना तेव्हापासनं इथे खडीकरण झालं. दुसऱ्यांदा कुठेही अजूनपर्यंत ह्या रस्त्याचं कुठलंही डांबरीकरण, खडीकरण किंवा सिमेंटीकरण झाल्याचं आढळलेलं नाही. आणि आज रोजी जेही कुणी प्रेतयात्रेला येतात, बाहेर गावावरून लोक येतात, त्यांची अशी अवस्था होतोय की त्यांना साधं पायदळही चालता येत नाही. तरी पण ह्याकडे जास्तीत जास्त इथल्या स्थानिक लोकांनी, ग्रामपंचायतनी लक्षात घ्यावं आणि ही बाब लक्षात घेता त्यांनी ह्या दयनीय रोडाची अवस्था ही दूर करावी तातडीने, एवढंच मी आजच्या प्रसंगी
काय सांगाल दादा, आपलं नाव काय या रोडाबाबत?
माझे नाव अरमान मोडगरे. आम्ही आलो तिकडून मराठीमधून बहुत त्रास झाला आम्हाला. म्हातारे माणूस आहेत तर ते त्यांनाही ते त्यांची इच्छा होती येण्याची, ते बी नाही येऊ शकले, म्हणजे त्रास त्रास झाला त्यांना. तर माझ्या हेच विनंती आहे की हा रोडाची थोडीशी बघावे.
आणि ते दृश्य आपण आता पाहू शकता. आपण दाखवा पूर्ण.
पाण्यापर्यंत.
.